महत्वाची update आहे. भरपूर जणांचा कॉल येऊन गेलं मला. जो 31 तारखेला आपण आता कालच माझ्या चॅनलवरती सकाळी 8 वाजता बाईट पडली होती. 31 ऑक्टोबरचा जो मैदान होतं आहे आपले मासले ग्रुप म्हणजे उंबरवेढा मैदान, एन्जॉय ग्रुप मासले ग्रुप उंबरवेढा यांचा हा खूप चांगलं नियोजन. आणि सकाळी आज पाऊस पडला आहे, तर आज सकाळपासून मला भरपूर जणांचा कॉल झालं की दादा माहिती द्या ना, हा मैदान उद्या होतं आहे का नाही होतं आहे, कारण पाऊस पण भरपूर झाला सकाळी. पण आत्ता जस्ट माझं आयोजकांशी बोलणं झालं की मी पण स्वतः विचारपूस केली आयोजकांना की उद्याचं मैदान दादा कसं काय आहे, कारण मला भरपूर जणांचं कॉल आलं आणि त्याही सांगितलं की काय आहे ते update दे आम्हाला. तर त्यांचं असं म्हणणं आलं की उद्याचं मैदान होतंय. आता ते जस्ट मैदानाच्याच इथं आहेत, म्हणजे फाटीवर थोडासा काही काल जो सकाळी जो पाऊस पडला होता तो पुढच्या भागामध्ये, तर तिथं थोडीशी माती बिती काय अशी टाकली आहे, मला माहिती नाही म्हणजे कन्फर्म, पण त्यांचं असं म्हणणं आलं आहे की पाऊस झाला होता पण नॉर्मल पाऊस झाला होता, त्याच्यामुळं काही अडचण नाही, तर उद्याचा मैदान हा होतोय. तरी आता भरपूर जणांचं पुन्हा मला इथं कमेंट येतील की दादा मैदानामध्ये जाऊन दाखवायचा होता. तर आयोजकांशी माझं स्वतः आयोजकांशी सोमनाथ दादा पाटील असतील ज्यांची आपण बाईट घेतलेली आहे, त्यांच्याशी माझं स्वतः बोलणं झालं फोनवर. आता त्यांच्याशी बोलणं झालं की कारण भरपूर जणांचं आता पैरं झाले आहेत, त्याच्यानंतर हा या मैदानामध्ये एक्साइटमेंट खूप आहे येण्याची, कारण का तर अखंड महाराष्ट्राचा लाडका सोन्या येतो तिथे, तर त्याच्यामुळं भरपूर जणांचे कमेंट आले दादा मैदानाचे update दे. आणि भरपूर जणांच्या मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट होत्या की मैदानाचं लोकेशन पाठवा आम्हाला. तर मैदानाचं लोकेशन मी मागच्या त्या व्हिडिओमध्ये माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाकलेलं आहे आणि आता या व्हिडिओमध्ये पण त्या मैदानाचं लोकेशन आहे ना तो कमेंट बॉक्समध्ये मी टाकतोय. आणि पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, उद्याचं मैदान होणार आहे आणि जरी काही कुठली update आली माझ्यापर्यंत की मैदान होतंय की नाही होतंय, उद्या जर सकाळी पाऊस झाला तर पुन्हा एकदा मी माझी बाईट टाकणार आहे. त्यानुसार तुम्ही म्हणजे काय असेल तो ठरवा, कारण आयोजकांचं तर म्हणणं आहे की मैदान होतंय उद्या आणि उद्या नक्की या. पण तसं ते बाईटमध्ये मागच्या पण सांगितलं होतं आपल्याला की पाऊस जास्त काही झाला तर आपण मैदान पोस्टपोन करूया, पुढे ढकलूया, पण तसं काही नाही होतं ना. उद्याच्या मैदानासाठी सज्ज राहा सर्वांनी आणि मी पण पोचतोय, तुम्ही पण पोचा. आणि जसं काही असेल अजून म्हणजे माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मी उद्या लवकरच मैदानामध्ये जाणार आहे. मैदानामध्ये लवकरच गेल्यानंतर सुद्धा माझी बाईट पडेल, मी मैदानाचाच पूर्ण आढावा घेऊन तुम्हाला बाईट दाखवेल. तर ही होती माहिती, मैदानाची update होती, कारण भरपूर जणांचा आता कॉल झाला म्हणून मी ही 2 मिनिटाची बाईट तुम्हाला टाकतो. चला आता आपण बघूया कसं काय उद्याचं मैदान होतंय. आणि सर्वांनी एक प्रार्थना करा या वरुण देवताला म्हणजे पावसाला, नाहीतरी मला वाटतं गेले 6 महिने कंप्लीट पाऊस पडतोय, आता थांबायला पाहिजे. आता तुम्ही या पावसाच्या मुळे अजून एक थोडीशी माहिती देतो मी. आज शेतकरी बघा खूप एक संकटात पडलाय, कारण आज तुम्ही मैदानाला जाताना बघा किंवा आपल्या गावोगाव बघा, जे शेती भाती आपली जी भाताची शेती आहे ती शेती पाण्यामध्ये पूर्ण झोपून गेलेली आहे. आपण देवाकडे प्रार्थना करूया की लवकरच हा पाऊस थांबू दे. कुठेतरी अजून थोड्या दिवसामध्ये जर पाऊस नाही थांबला तर ते 2-4 दाणं आहेत आपल्याला भाताचं ते पण नाही मिळणार. आपण देवाकडे प्रार्थना करू की पाऊस थांबवू दे आणि शेतकऱ्याला याच्यामध्ये काहीतरी संकटातून बाहेर येऊ दे. धन्यवाद.